श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यातील प्रत्येक व्यक्तीची हीच मनोकामना असते की घरात सुख शांती नांदावी आणि पैसा अडका येतच राहावा, धनाचे आगमन व्हावे. यासाठी अनेक प्रयत्न देखील केले जातात. अनेकदा केलेल्या मेहनतीच्या तुलनेत लाभ होत नाही. काही नकारात्मक शक्ती असतात की ज्या घरात ठाण मांडून बसतात. या शक्ती तुम्हाला बाहेरूनच तुमची संगत पकडून तुमच्यासोबतच घरात प्रवेश करतात आणि बघता बघता सर्वच बिघडायला सुरुवात होते. आणि जेवढ्या नकारात्मक शक्ती आहेत त्यांचा आहार म्हणजेच चिंता, समस्या आणि ताणच असतो. या गोष्टीला तुम्ही स्वतः देखील तपासून बघा. ज्या व्यक्तीच्या जीवनात त्रास, चिंता आणि ताण आहे, दिवसेंदिवस त्यांच्या समस्यामध्ये वाढ होतच राहते आणि अशा व्यक्तीने कितीही प्रयत्न केला, कितीही मेहनत केली तरी देखील त्याला कोणतेही लाभ होत नाही. दुःखाची सुरुवात छोट्याच गोष्टीने होते. अशा दुःखी अंतःकरणाने जेव्हा कधीही तुम्ही बाहेर जाता त्यावेळी अशा नकारात्मक शक्ती बाहेर सर्वत्र हजर असतात. त्यावेळी तुम्हाला दुःखी बघून त्यांना त्यांचा आहार मिळतो आणि त्या शक्ती तुमची संगत पकडतात. अनेकदा तुम्हाला आपल्याच घरात मन रमत नाही असाही अनुभव घेतला असेल. घरात असून देखील जास्त चिंता, त्रास होऊ लागतो. अकारण मनात खूप सारे विचार दाटून येतात. याचं कारण म्हणजे त्या वास्तूत घरात नकारात्मक शक्तींचा वास आणि प्रभाव असतो. त्यामुळे घरातील लोकांना शिकार बनवून त्यांना अजून दुःख देऊ लागतात. या नकारात्मक शक्ती आणि बऱ्याचदा अकारण भीती वाटत असल्याचे देखील तुम्हाला जाणवले असेल. त्यामागेही हेच कारण आहे. घरात ज्या भागात रोज साफसफाई होत नाही त्या भागात जास्त धूळ, माती, जाळं असते. तिथेच त्यांचे मुख्य स्थान असते. जवळपास सगळ्यांच्याच घरात पायपुसणी असते. उपाय करण्यासाठी एक तुरटीचा खडा घेऊन त्याची बारीक पावडर बनवा. कागदात बांधून त्याच्या छोट्या छोट्या पुड्या बनवा. या पुड्या घरातील पायपुसणीखाली ठेवून द्या. मित्रांनो, बाहेरील वापरायच्या चपला, बूट घरात आणू नका, कारण याच माध्यमातून या शक्ती आपल्याला घरात प्रवेश करतात. शिवाय असं केल्यामुळे बाहेरून ज्या नकारात्मक शक्ती येतात त्या तुमच्यासोबत आत येणार नाहीत. तुरटीमध्ये नकारात्मक शक्ती रोखण्याची पावर असते, म्हणूनच तुरटीचा उपयोग नजर उतरवण्यासाठी देखील केला जातो. रोज घरात ज्या ठिकाणी साफसफाई होऊ शकत नाही त्या ठिकाणी देखील अशी तुरटी पावडरची पुडी ठेवायची आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात असेल तर निकामी होऊन निघून जाईल आणि परत कधीच घरात येणार नाही. मित्रांनो, प्रत्येक महिन्यात तुम्हाला तुरटीची जुनी पुडी काढून परत नवीन पुडी ठेवावी लागेल, कारण तुरटीचा प्रभाव एक महिन्यापर्यंतच असतो. जुन्या पुड्या पाण्यात सोडाव्यात किंवा कचऱ्यात टाका. कचऱ्यात पुड्या टाकल्यानंतर हात स्वच्छ धुवा. खिडकीत देखील तुम्ही अशी पुडी ठेवू शकता, ज्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरात येणार नाही. घरात नकारात्मक ऊर्जाच नसेल तर अशा घरातील वातावरण प्रसन्न राहते. सुख, शांती, समाधान आपोआपच येते. माता लक्ष्मीला केवळ सुख आणि शांततेचं वातावरण आवडत असतं. मग ती अशाच व्यक्तींच्या घरात लक्ष्मी माता आणि त्यांचबरोबर धनसंपत्ती येईल. जिकडे सुख समाधान आहे अशीच व्यक्ती धनवान बनू शकते. सूर्यास्तावेळी घरात नियमित दिवाबत्ती पूजा केल्याने तुमच्या नशिबात धन येण्याचे सर्व मार्ग खुले होतात आणि स्थायी धन लागते. अकारण होणारे खर्च देखील थांबतील. तर असा हा प्रभावशाली व चमत्कारी उपाय तुम्ही एक वेळ आपल्या घरी आवश्यक करून पहा. तुमच्या घरात नक्कीच फरक जाणवेल.